Wait, wait, wait. Madam, थोडंच मागे.
Wait, wait, look at camera. Ready, smile. Wait, wait. Sir, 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 sir. Thank you.
लाटकर पेठेकडून, सातारकरांकडून गोड स्वागत. श्रेयसजी तळपदे, आम्हाला तुमचा खूप अभिमान आहे की तुम्ही हिंदीमध्ये एवढं मोठं नाव केलं एक मराठी कलाकाराने. खूप खूप शुभेच्छा तुमच्या पुढच्या करिअरसाठी. Thank you.
Satara राजधानी ही मराठ्यांची, शिवप्रभूंच्या वास्तव्याची, देशाची शान सातारा. आम मराठा साम्राज्याची चौथी राजधानी असलेल्या ऐतिहासिक शाहूनगरीमध्ये हा उद्घाटन सोहळा शाहू कला मंदिरच्या या मंचावर तुम्हा सर्वांच्या साक्षीनं संपन्न होतोय. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की. शिवप्रभूंचे आशीर्वाद आजच्या या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्ताने मंचावरील सर्वच अतिथी मान्यवर घेत आहेत. अभिवादनाने या ठिकाणी होतोय. ज्योत प्रज्वलित करून या ठिकाणी या सोहळ्याचा शुभारंभ सन्माननीय श्रेयस तळपदे सर करतायत. तमसोमा ज्योतिर्गमय म्हणजेच अंधारातून प्रकाशाकडे, निराशेतून आशेकडे, अज्ञानातून सज्ञानाकडे प्रकाशित होणारा या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्ताने अनुभवता येतोय. आपण सर्वजण देखील टाळ्या वाजवून या उद्घाटन सोहळ्यामध्ये सहभागी होऊया. इंडिया प्रायव्हेट लिमिटेड कंपनीची वाटचाल प्रज्वलित व्हावा.
एक कॉमन फोटो घेऊ का?
दीप प्रज्वलन संपन्न होत आहे.
Thank you.
मुंबईसारख्या महानगरात सामान्य मध्यमवर्गीय घरातून आलेला एक मुलगा मराठी रंग नाटकांचे प्रयोग, महाराष्ट्रभर फिरणाऱ्या संस्था आणि पुढे मराठी मालिका ओळख निर्माण केली. मराठी रंगभूमी उमटवला. सावरखेड एक गाव पछाडलेला, सनई चौघडे.
शाहूनगरीमध्ये उपस्थित झालेले आहेत आणि त्यांचं स्वागत आपल्या सर्वांच्या साक्षीनं या शाहू कला मंदिर या ठिकाणी होत आहे. सुंदर अशी फोटो फ्रेम आवर्जून पाटील परिवाराच्या वतीनं, सक्सेस abacusच्या वतीनं देण्यात येते आणि प्रत्यक्षाहून प्रतिमा सुंदर या उक्तीनुसार अत्यंत विलोभनीय हसरा चेहरा या प्रतिमेमध्ये आपण श्रेयस सरांचा पाहतोय. जोरदार टाळ्या वाजवूयात आणि स्वागत करूयात सन्माननीय श्रेयस तळपदे सर यांचं.
धन्यवाद सर. यानंतर एक सुंदर अशी मोठी ट्रॉफी त्यांना सन्मानपूर्वक या ठिकाणी प्रदान केली जाते. टाळ्यांचा गजर देखील तितकाच मोठा अपेक्षित आहे श्रेयस सरांच्या या स्वागतासाठी. होते टाळ्या वाजवूया धीरज गाडगे सरांसाठी.
Add nine, less a four, add a three. That is Yes, correct.
Twenty six.
Next, and add twenty-three, add sixty-two, add seventy-eight, add ninety-four. That is Yes, correct.
Two hundred fifty seven.
त्यानंतर add twenty-five, add fifty-five, less twenty-four.
Fifty six.
अगदी पॉइंटची गणित मुलं काही सेकंदात करू शकतात सर. पॉइंटची three point two, nine point six plus eight point two, that is
Twenty one point zero.
Correct correct आहे का बघा. त्यानंतर zero point seven plus two point nine plus eight point seven.
Twelve point three.
Yes, check करायचं आहे आपल्याला. आपली टीम कॅल्क्युलेटरवर बरोबर सर उत्तर येते. हे कॅल्क्युलेटरवर करता स्क्रीनवर दाखवत आहे, पण तोपर्यंत आन्सर येत आहे. त्यानंतर आपल्याला हा विद्यार्थी दाखवेल. काही मल्टिप्लिकेशनचे एक्झाम्पल्स आपण बघूया किंवा याला पण एक पॉईंटचे एक्झाम्पल विचारतो. Three point one plus five point nine plus two point one.
Eleven point one.
Yes, correct आहे का आपण चेक करणार आहे. त्यानंतर six point seven plus two point seven plus eight point nine.
Eighteen point three.
बघा, अजून टाईप होत आहे आन्सर तिथं. येस, करेक्ट आहे आन्सर. येस, आता नव्याण्णव पर्यंतचे श्रेयस सर ही मुलं टेबल करू शकतात. दोन ते नव्याण्णव पर्यंत कुठलाही नंबर सांगा, त्याचा पाढा हे हा एक आणि हा एक म्हणून दाखवेल. वन बाय वन कुठलाही सांगा रॅन्डमली तुमच्या मनाने. सत्तावीस. Table of twenty seven, ready, start.
Yes. Twenty seven, fifty four, eighty, eighty one, hundred and eight, one three five, one six two, one eight, one eight nine, two one six, two four three, two two seventy.
Okay, correct आहे, ग्रेट. अजून एक सांगा सर याला. आयुष कुलकर्णी हा विद्यार्थी करेल. अवघड सांगा, थर्टीच्या पुढचा सांगा, नाईन्टी नाईन पर्यंत कुठलाही. हम्म, कुठला? सत्याऐंशी. टेबल ऑफ एटी सेवन ऐंशी.
Eighty seven, one seventy four, two sixty one, three twenty eight, four four thirty five, five twenty two, six zero nine, six ninety six, seven eighty three, eight seventy.
Table किती वाटते?
नाही नाही, काहीतरी चुकलं एक मध्ये.
आता हरवली.
हा.
चला, हे इथं स्क्रीनवर दिसतंय. हा, इकडे बघून म्हण.
Eighty seven, one seventy four, two sixty one, three forty eight, four thirty five, five twenty two, six zero nine, six ninety six, seven Eighty three, eight hundred seventy.
तर अशा प्रकारे सुंदर सादरीकरण यांनी केलेलं आहे. Ninety eight multiply by nine,
Eight hundred eighty two.
seventy two multiply by four,
Two hundred eighty eight.
ninety eight multiply by four,
Three nine two.
fifty seven multiply by nine.
Five one three.
Okay, दोघांचाही आभार, धन्यवाद.
मी म्हटलं ठीक आहे, ती फिल्म आहे, काही ना काही होऊन कोणतरी बघेल. कारण आम्हाला नेहमी थिएटरमध्ये सांगायचे की जरी एक प्रेक्षक जरी तुमचं नाटक बघायला असेल तरी तुम्ही तेवढ्याच ताकदीने आणि एनर्जीने काम करायचं.
केलं पाहिजे.
सो म्हटलं ठीक आहे, फिल्म कोणतरी बघेल, कोणाला तरी कदाचित काम आवडेल आणि अजून काम मिळेल.
बरोबर.
पण मी जेव्हा त्या स्क्रीन टेस्टसाठी गेलो, जेव्हा मी त्याच्या दुसऱ्या स्क्रीन टेस्टसाठी गेलो, तेव्हा मला कळलं की ॲक्च्युली तो छोटासा रोल नाही आहे, तो लीड रोल आहे. इक्बाल या सिनेमामध्ये इक्बालचं कॅरेक्टर जे आहे ते करायचं आहे.
बरोबर. मेन आहे. बरोबर.
सो मी जर का तेव्हा तेव्हा आमच्या अजून दोन तीन जणांना पण अजून विचारलं होतं, काही ओळखीच्या आमच्या अजून कलाकारांना, त्यांना पण हेच सांगितलं होतं की छोटासा रोल आहे.
कलाकार बरोबर.
आणि तेव्हा ते म्हणाले छोटासा रोल जाऊ दे, नाही करायचं, म्हणून त्यांनी सोडून दिलं.
नाही का? बरोबर.
तर ती संधी जी आलेली आहे तुमच्याकडे ती ओळखणं पण तेवढंच गरजेचं आहे.
ते ओळखता आले पाहिजे. अगदी अगदी बरोबर. एक छान संदेश मिळाला सरांच्या फिल्ममधून पण की आपण एकतर शंभर टक्के दिलं पाहिजे आणि आपल्याला संधी ओळखता आली पाहिजे. कोणतंही काम छोटं मोठं नसतं. तुम्ही शंभर टक्के दिलं तर निसर्ग म्हणा, दैव म्हणा, त्याची नोंद घेतो आणि पुढे तुम्हाला संधी मिळतच असते.
शंभर टक्के, शंभर टक्के.
मला अजून एक प्रश्न विचारायचा आहे, आपल्या काही प्रेक्षकांना माहीत असेल, सगळ्यांनी पुष्पा पिक्चर बघितलाय का? बघितलाय? पुष्पामध्ये आवाज कोणाचा आहे माहित आहे का? सरांचा. पुष्पामध्ये सरांचा आवाज आहे, तर त्याविषयी काही स्टोरी आहे आणि एक डायलॉग नक्की सर आम्हाला या निमित्त ऐकायला आवडेल.
बरं, मी सगळ्यांना कार्यक्रम झाल्यानंतर नंतर फोन नंबर देणार होतो, आत्ताच देऊन टाकू का फोन नंबर? त्या डायलॉगवरनं आठवलं की माझा फोन नंबर लिहून घ्या, नरा नरा नाईन एरड एरड एक टू टू टू. पण पुष्पाचं असं आहे सर की पुष्पा अचानक एक दिवस ती फिल्म माझ्याकडे आली. कोणीतरी माझं नाव सुचवलं होतं की श्रेयसला विचारून बघा पुष्पाचं तो डबिंग करेल का. आणि मी ती फिल्म बघितली, मला ती फिल्म प्रचंड आवडली. पहिला पार्ट जो त्यांचा आला होता तो. आणि मी म्हटलं की या कॅरेक्टरमध्ये the the trick is की तुम्ही त्या कॅरेक्टरमध्ये जेव्हा स्वतःला बघता, की मला माझ्यासाठी तेव्हा अल्लू अर्जुन अर्थात त्यांनी खूप मस्त काम केलं, पण मी तेव्हा त्यांच्या जागी मी स्वतःला बघत होतो की मी जर का या फिल्ममध्ये असतो आणि मी हे सगळं करत असतो तर मी ते कसं बोललो असतो, मी काय केलं असतं. सो माझ्यासाठी तुम्ही जेव्हा डबिंग थिएटरमध्ये बसता तेव्हा तुम्ही तुमचा एक वेगळा परफॉर्मन्स करत असता, you know. आणि सो मी तसा विचार करून ते केलं. अर्थात मगाशी म्हणालो त्याप्रमाणे आपल्याला कोणालाच माहीत नसतं की त्या सिनेमाचं पुढे काय होणार आहे. आणि मला एक दोन आमचे ते जे डबिंग कोऑर्डिनेटर होते तेही म्हणाले होते की पता नहीं इसका क्या होगा, एक साउथ की फिल्म है, उनको डब करनी है. पण that film created history.
Super duper hit झाली आणि खूप छान. आणि आम्हाला अभिमान आहे, महाराष्ट्रीयन माणसाने त्यामध्ये आवाज दिलेला आहे, तो आवाज तुमचा आहे, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
Exactly. So हो.
तर एक डायलॉग
<laughs> त्या फिल्मची अजून एक गंमत म्हणजे अशी आहे की मी त्यावेळेला ॲक्च्युली दोन अजून गोष्टी करत होतो. माझी एक कौन प्रवीण तांबे नावाची फिल्मचं शूट चालू होतं आणि माझी तुझी रेशीम गाठचं सिरियलचं शूट चालू होतं. तर त्याच्यामुळे वेळ कसा काढायचा, तर माझी बायको मला म्हणाली होती की तू वेडा आहेस का, तू अजून हे एक तिसरं काम हातात घेतलंयस, तू करणार कसं हे, त्यामुळे तू ही फिल्म नको करू, हे डबिंग नको करू, असं मला त्यावेळेला तिने सांगितलं होतं. पण आपला एक आतला आवाज असतो, you know, जो आपल्याला सांगत असतो की नाही आपण करूया, बघूया तर काय होतं, करून मजा येईल. कधी कधी काय कामाची करण्याची मजा असते. तर म्हणून मग मी सकाळी लवकर उठायचो. अं, म्हणजे मी जवळजवळ घरी यायचो सगळं शूट वगैरे संपवून रात्री अकरा साडे अकरा वगैरे झोपेपर्यंत बारा साडेबारा व्हायचे. साडेचार पाचला उठायचो, तयार व्हायचो, सहा साडेसहाला डबिंगसाठी जायचो आणि अं, सकाळी जो व्हॉईस असायचा त्याच्यात दोन दोन तास डब करायचो आणि ती फिल्म तशी कंप्लीट झाली. सो you know, असं बऱ्याचदा लोकांना वाटू शकतं की अरे ॲक्टर आहे, यांच्यासाठी सगळं सोपं आहे, आरामात. तसं नसतं. तुम्ही किती काय करू शकता हे तुमच्या हातात आहे आणि ते तुम्ही ठरवायचं आहे की कसा वेळ काढायचा, त्या कामासाठी काय द्यायचा. तर एनिवेज, जास्त आपण त्याच्यावर चर्चा नको करूया. तुम्हाला डायलॉग ऐकायचा, तुम्ही म्हणा, हे सगळं नंतर बोल, आधी डायलॉग ऐकू. ओके, कुठला डायलॉग बरं? हा, पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या? फ्लावर नहीं, फायर है मैं.
आत्ता सुद्धा ऐकताना आपल्याला तीच फिलिंग आणि तीच एनर्जीमध्ये सरांनी हे दाखवलेलं आहे. शेवटचा प्रश्न सर, की आमच्या विद्यार्थ्यांना तुम्ही abacus शिकतायत आता गणित फास्ट करण्याचं तंत्र, आणि आता सहा ते चौदा गटातील मुलं आहेत, काय तुम्ही ह्यांना संदेश द्याल किंवा काय सांगाल?
नाही, मी त्यांना खरं तर सांगू सर, काय संदेश देणार, म्हणजे आजची मुलं इतकी अं, काय म्हणतात, इतकी इंटेलिजंट आहेत, इतकी फास्ट आहेत, इतकं त्यांचं त्यांची ग्रोथ इतकी सुपर्ब आहे, इतक्या वेगवेगळ्या गोष्टी ते शिकतायत की मला अं, हेवा वाटतो. मला कौतुक तर आहेच, पण मला असं वाटतं की आमच्या वेळेला अशा जर का काही अजून गोष्टी असत्या तर किती शिकायला मजा आली असती. सो मला त्यांना हेच सांगायचं आहे की अं, जेवढं या वयात तुम्हाला शिकता येईल तेवढं शिकून घ्या, कारण एकदा तुम्ही काम करायला लागलात ना की मग तो वेळ काढणं कधी कधी कठीण होऊन जातं. जे आत्ता म्हणजे माझ्या मुलीला बघतो, माझी मुलगी पण बाय the way abacus करत असते, ती म्युझिक शिकते, ती अजून काहीतरी करते, चार चार वेगळ्या गोष्टी चालू असतात. तेव्हा मला खरंच खूप असं वाटतं की त्यावेळेला जर का त्या गोष्टी असत्या मी लहान असताना तर खूप मजा आली असती, मला खूप शिकता आलं असतं. आज कदाचित गोष्टी अजून वेगळ्या असत्या माझ्यासाठी. बट हा जो वेळ मिळाला आहे तुम्हाला आणि ही जी संधी मिळाली आहे तुम्हाला की काहीतरी शिकायचं आहे, ती दवडू नका. ती इतकी घट्ट हातात पकडा आणि इतकं छान शिकून घ्या, वेगवेगळ्या गोष्टी शिकून घ्या. कारण कुठली गोष्ट कधी तुमच्या उपयोगाला येईल, करिअरच्या लाईफच्या कुठल्या टप्प्यावरती कशी उपयोगाला येईल तुम्हालाही माहीत नाही आहे. So learn as much as you can. तुमचे आईवडील एवढे एवढे कष्ट करून तुमच्यासाठी त्या सगळ्या संधी ज्या आहेत त्या अवेलेबल करून देत आहेत, ते तुमच्यासाठी वेळ काढतायत, ते तुमच्यासाठी तुम्हाला माहिती पण नाही ते तुमच्यासाठी काय काय करतायत. रात्र रात्र जागत असतील, आई तुम्हाला वेगवेगळ्या क्लासेसना घेऊन जात असेल, बाबा क्लासेसवरनं परत आणत असतील, तुमच्यासाठी वेळ काढतायत. त्या वेळेचं व्हॅल्यू करणं, त्या त्यांच्या मेहनतीचं व्हॅल्यू करणं, चीज करणं हे तुमच्या हातात आहे. सो ती संधी प्लीज जाऊ देऊ नका. आणि एक एक अजून एक मला फक्त सांगायचं आहे की हे इंस्टाग्रामवर सगळं दिसतं ते सगळं खरं नसतं, ओके? त्यामुळे लगेच फोनवर आलं काहीतरी त्याच्यावर विश्वास ठेवायचा नाही आणि कधीही कोणावर जेलसी ठेवू नका. मी हे बघतो की आपण हे एस्पेशली ह्याच्यामुळे सर डेव्हलप झालं आहे की आपण बघतो आणि आपल्याला असं वाटतं अरे समोरच्याकडे हे सगळं आहे, माझ्याकडे नाही आहे, त्याच्याकडे हे सगळं आहे, माझ्याकडे नाही आहे.
तेच खरं आहे.
सो ते जी ती जी भावना आहे ना जेलसीची, ती काढून टाका मनातनं. कारण त्यांनी जे माझ्या आत्तापर्यंतच्या करिअरमध्ये आणि आयुष्यामध्ये मी बघितलं नाही की jealousy will only kill you, not the other person. तुमचा फोकस शिफ्ट करेल, तुमचं काम नीट होणार नाही, तुमची अधोगती करेल ही जेलसी एक जी गोष्ट आहे ती. त्यामुळे बाकी तुम्ही हुशार आहातच, माझ्यापेक्षा जरा जास्तच हुशार आहात तुम्ही सगळी मुलं. सो तुमच्याकडनंच आज मी शिकून जाणार आहे आणि तुमची ही जी ऊर्जा आहे ती माझ्याबरोबर घेऊन जाणार आहे. बघू मला पण काय शिकता येते का. Thank you.
खूप छान सरांनी सांगितलं की जेलसी ठेवू नका, आपल्याकडे ज्या गोष्टी आहेत त्याचं मग आपल्याला सुख वाटत नाही. आणि ते त्याने त्या एखाद्या व्यक्तीने जी गोष्ट अचीव्ह केली त्यासाठी त्याची पण मेहनत असते किंवा ते आपण पाहिलेलं नसतं. आपण फक्त सक्सेस पाहतो आणि आपल्याला वाटतं हे माझ्याकडे का नाही. तर आपण सरांविषयी सर तुमचा एक विषय एक दोन मिनिटाचा मी व्हिडिओ बनवला आहे तुमच्या प्रवासाचा, तो आपण बघूया आणि मग पुढील कार्यक्रम आपण व्हिडिओ प्लीज.
काही कलाकार फक्त अभिनय करत नाहीत आणि भावना त्यांनी प्रेक्षकांसमोर प्रामाणिकपणे मांडल्या. पण खरा टर्निंग पॉइंट येतो इक्बाल या चित्रपटातून. मूकबधीर क्रिकेटपटूची भूमिका साकारणाऱ्या या कलाकाराने फक्त अभिनय केला नाही, तर संघर्ष, जिद्द आणि आत्मविश्वास त्यांनी प्रेक्षकांसमोर जिवंत केला. आणि याच चित्रपटानंतर श्रेयस तळपदे यांची बॉलिवूडने दखल घेतली. ओम शांती ओम मधील Pappu master, Golmaal, Housefull two, Welcome to Sajjanpur या चित्रपटांमधून त्यांनी प्रेक्षकांना हसवलं, गुंतवलं आणि मने जिंकली. मराठी आणि हिंदी दोन्ही सिनेसृष्टीत त्यांनी स्वतःची वेगळी आणि ठाम ओळख निर्माण केली. इतक्यावर न थांबता निर्माता, दिग्दर्शक, डबिंग आर्टिस्ट म्हणूनही त्यांनी नवे प्रयोग करत राहिले. पोस्टर बॉईज असो की पुष्पामधला दमदार आवाज,
पुष्पा, पुष्पराज, मैं झुकेगा नहीं साला.
प्रत्येक ठिकाणी त्यांची प्रामाणिकता जाणवते. हा प्रवास यशाचा नाही, हा प्रवास सातत्याचा आहे. हा प्रवास प्रसिद्धीचा नाही, हा प्रवास मेहनतीचा आहे. आणि म्हणूनच हा प्रवास सांगतो एकच गोष्ट, कष्टाला पर्याय नाही आणि स्वप्नांना मर्यादा नाहीत. अशा या अष्टपैलू कलाकाराचं साताऱ्याच्या मातीत मनपूर्वक स्वागत आहे.